जिल्हा महिला बाल कल्याण अधिकारी आज आपल्याला उपस्थित राहिले, हा योगायोग आहे. ज्यांच्या हातामध्ये महिलांचं कल्याण आहे, बालकांचं कल्याण आहे, ते अधिकारी सुद्धा या ठिकाणी आहे. हा एक पॉझिटिव्ह एनर्जीचा एक भाग आहे. त्यामुळं सर सुद्धा उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. मी सर्वप्रथम आमच्या Returns of the day. इकडे वर असं फोटो. काढला ना मॅडम, सगळ्यात लाजरे बुजरे आणि मागे राहणारे म्हणजे महाबळी मॅडमचा नंबर एक. अजून एक घेतलं मॅडम, आणि सगळे रोपं घेतलेले समोर या.
आज जागतिक महिला दिन असल्यामुळे सर्व महिला भगिनींना एक वेगळ्या प्रकारे अनौपचारिकपणे आणि आपल्या आदराने, प्रेमाने सन्मानित करण्याचा हा जो उपक्रम आकस्मिकपणे घेतला, त्याबद्दल निश्चितपणानं संघटनाचे मनापासून धन्यवाद व्यक्त करणं आवश्यक आहे. आज महाशिवरात्रीची सुट्टी असल्यामुळे सर्वजण आपल्या सुट्टीच्या कामामध्ये असतानासुद्धा आमच्या काही महिला भगिनी या ठिकाणी, आमच्या कॅफो मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकारी, आमच्या कार्यालयातल्या पण महिला सहकारी या सुट्टीचा आनंद न घेता आपल्या कर्तव्यावर यावेळी उपस्थित होत्या आणि अशा कर्तव्यामध्ये रममाण झालेल्या महिला भगिनींना महिला दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्याचा आजचा जो उपक्रम आहे तो निश्चितपणानं कौतुकास्पद आहे. या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं केवळ आजच्या दिवसापुरता आपण महिलांचा सन्मान न करता वर्षाचे 365 दिवस प्रत्येक दिवशी सर्व महिला भगिनीचा सन्मान करूया आणि त्यांच्या कर्तव्याला संधी आणि अशा सन्मानित करण्याच्या संधी शोधूया, अशा सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
अक्षर स्पंदन खूप छान.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन. आज सुट्टीच्या दिवशीसुद्धा आज आम्ही महिला आपला कार्यतत्परता दाखवण्यासाठी जिल्हा परिषदेमध्ये आपलं काम करत होतो, परंतु संघटनेने आम्हाला एकदम अनपेक्षितरित्या हा सुखाचा धक्का दिला आणि आमचा जो सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
आज जागतिक महिला दिन 8 मार्च, या निमित्तानं विश्वभरात हा जागतिक महिला दिन साजरा होत आहे. त्यानिमित्तानं सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच आज एक महत्त्वाची गोष्ट महाराष्ट्रामध्ये होत आहे. महाराष्ट्राचं जे चौथं महिला धोरण आहे ते चौथं राज्य महिला धोरण आज प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं जे स्त्री पुरुष समानता असेल किंवा महिलांना जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कामगिरी करून एक आपला मानवी विकास निर्देशांक वाढवण्याच्या दृष्टीनं जी प्रगती तत्परता सुरू आहे ती निश्चितच बळ देणारी आहे. पुन्हा एकदा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.